नमस्कार, महापॉलिटिक्सच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आपण बिहारच्या निवडणुकीविषयी चर्चा करणार आहोत. बिहारमधून एक मोठी बातमी येते. बिहार विधानसभेची येत्या नोव्हेंबरमध्ये निवडणूक होणार आहे, विधानसभेची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीमध्ये दोन्ही आघाड्या म्हणजे इंडिया आघाडी आणि एन डी ए हे आपल्या मित्रपक्षांना, घटक पक्षांना एकत्र करण्याची तयारी सुरू केलेली आहे त्यांनी. आणि यामध्येच एक इंडिया आघाडीतून मोठी बातमी येते. यामध्ये एमआयएम हा जो पक्ष आहे तो इंडिया आघाडीसोबत येण्याची शक्यता वर्तवली जाते. तशा पद्धतीची चर्चा सुरू असल्याची अतिशय विश्वसनीय सूत्रांकडनं माहिती कळतीये. तेजस्वी यादव आरजेडीचे नेते आहेत ते आणि एम I एमचे बिहारमधले स्थानिक नेते यांच्यामध्ये ही चर्चा सुरू असल्याचं कळतंय. एम I एमनं आठ एम I एमनं पंधरा जागांची मागणी केल्याचं कळतंय, तर तेजस्वी यादव यांनी आठ जागा एम I एमला देऊ केल्याची चर्चा आहे. मुळात ही चर्चा म्हणजे एकेकाळी इंडिया आघाडीतले पक्ष असतील, मग आरजेडी असेल, काँग्रेस असेल, हे सगळे पक्ष एम I एमला ही भाजपची बी टीम आहे असे म्हणून टीका करायचे. मग आताच असं काय झालं की एम I एमला इंडिया आघाडी घ्यायला तयार झालेली आहे? तर त्याचं कारण असं समजतंय की ऑपरेशन सिंदूर नंतर एम I एमचे प्रमुख असदुद्दीन ओवेसी यांनी जी पाकिस्तान विरोधी भूमिका, कठोर भूमिका घेतली होती, त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी पाकिस्तानवर हल्लाबोल केला आणि त्यामुळं आता जो एक त्यांच्यावरचा ओवेसींवर जो आरोप असायचा की ते हिंदू विरोधी आहेत, हिंदू विरोधी भूमिका घेतात, देशाचं म्हणजे <coughs> देशभक्तीवरनं त्यांच्यावर टीका केली जायची, तर तसा स्कोप आता या निवड या वक्तव्यानंतर किंवा ऑपरेशन सिंदूर नंतरच्या ओवेसींच्या भूमिकेनंतर भूमिके नंतर भाजपला तसा आरोप करता येणार नाही आणि हिंदू मतांमध्येही त्यांच्याविषयी चांगली भूमिका म्हणजे चांगली सकारात्मक भूमिका झाल्याची चर्चा आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर आरजेडीनं आता एम I एमला एकत्र घेण्याची घेण्याबाबत तयारी दर्शवलेली आहे आणि तशी चर्चा सुरू केलेली आहे. त्यामुळं आता एमआयएम कदाचित इंडिया आघाडीमध्ये येऊ शकतं. मात्र अजून काँग्रेसची याविषयीची भूमिका समजलेली नाही. काँग्रेस या आरजेडीच्या आणि एम आय एमच्या युतीला सपोर्ट करणार की त्याला विरोध दर्शवणार, त्यावरच या एम आय एमच्या इंडिया आघाडीतल्या एंट्रीचं भवितव्य अवलंबून आहे. एम आय एमनं गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये पाच विधानसभेच्या जागा जिंकलेल्या होत्या स्वबळावर लढवून आणि जवळपास दहा ते पंधरा जागांवर एम आय एम मुळे इंडिया आघाडीच्या उमेदवारांचा पराभव झालेला होता. त्यामुळं जर इंडिया आघाडीमध्ये एमआयएम आलं तर चांगला त्यांना फायदा होऊ शकतो असं म्हणजे आकडेवारीवरून तरी दिसून येते. त्यामुळं एमआयएम ला आता इंडिया आघाडीमध्ये प्रवेश मिळतो का ते पाहणं महत्वाचं आहे. याबाबत आता कदाचित इंडिया काँग्रेसची भूमिका स्पष्ट होईल आणि त्यानंतर याविषयी निर्णय होऊ शकतो. धन्यवाद.